नंतर आपला चिकन. ओके, मस्त गरम झालाय बघ, सॉलिड झाला एकदम. नाही इथं काय आहे? ती जागा बघ कसली भारी आहे. मला कधीपासून प्लॅन होतं करायचं. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे ना आपण आमच्या वरच्या साईडला आलो, डोंगरा साईडला, आणि इथला नजारा बघू शकता, एकदम जबरदस्त आहे. तर इथे आपली कॅम्पिंग असणार आहे, मजा येणार आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आज आपल्याला चांगली अशी रेसिपी सुद्धा बघायला भेटणार आहे आणि भरपूर दिवसांनी व्हिडिओ होते. व्हिडिओ एकदम चांगली होणार आहे. नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. सगळ्यात आधी आपला टेंट लावून घेऊया इथं पाऊस यायच्या आत, कारण आत्ता आहे ना संध्याकाळच्या टायमात पाऊस चालू होतो. चला पटकन टेंट लावून घेऊ.
मग तो
ओके, तिकडे ठेवायचं का इकडे?
धुतलेस का काय त्याला चकचकी एकदम.
नंतर फिरवू ना, फिरवताना येईल ना.
ना असं धुतलाय त्याला. बघ एवढा नवीन आहे. बारीक बारीक हाय. ही जॉईंट, ही बाहेर काय ना, ही शेवटची आता. काय होते चांगला. हा, बरोबर.
तर फायनली मित्रांनो, आपल्या इकडे टेंट एकदम ओके झालाय लावून. तर पटापट आहे ना आता काहीतरी बनवूया ना स्टार्टिंगला. आणि इकडेच बाजूला आपल्या पाणी आहे बघा, तर हाच आपण आज पिण्यासाठी वापरणार आहोत पाणी. आणि वरती दिसतंय तुम्हाला आमचा चाकटाल, आम्ही त्या चाकटाल बोलतो. आम्ही खुबे वगैरे काढायला त्या साईडला जातो नाही. खुबे भेटतोय खुबं. कसा येईल? एक काडी आले. इथं नेटवर्कचा जाम प्रॉब्लेम आहे, तरी पण हा एक काडी पकडते इथं. बाटला पण पूर्ण संपत आलाय. मॅगी बनवायची ना रे? मॅगी, मसाला मॅगी. इकडे मस्त आपली मॅगी तयार होते. टाकू आपण मसाला. मॅगी बनवायचा प्लॅन थोडा वेगळा होता, म्हणजे आपण ह्याच्यामध्ये गाजर, फरसबी वगैरे सगळं ॲड करणार होतो, पण आपल्याला अजून चिकन वगैरे पण बनवायचं आहे, तर टाईम होईल भरपूर. कारण चिकन आणलंय तर पटापट बनवायला लागेल, नाहीतर मग चिकन कसं आपण बाहेर कुठे घेऊन गेलो तर खराब होतो लगेच चिकन. दोघं पण लागलेत मोबाईलवरती, ऑफलाईन गेम. हा बघा इकडे, आता मोबाईल असला तर बाकी काय नको ना. ओके, तर आपली अशी मॅगी तयार झाली. आणखीन थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवली असती तर आणखीन भारी झाली असती. तर कसं आपण चिकन पण आणलाय, तर चिकन पण बनवायचं आहे, त्याच्यामुळं मॅगी पटापट बनवू आणि चिकन आपण पहिला बॉईल करून घेऊ, नंतर मग संध्याकाळच्या टायमात बनवू, नाही तर मग चिकन कसा खराब होऊ शकतो. चला पटकन इकडे झाले तर पटकन आहे ना इकडे आपली मॅगी तयार झाली, खाऊन घेऊया.
पाठी नाही तुला जमणार.
हा.
जेवतोय जेवतोय.
बटर चिकन बनवायचे आज पहिल्यांदा. बटर चिकन तर पहिला चिकन पटापट आपण बनवून घेऊ. बटर चिकनला आपण कांदा कटिंग करून घेऊ पहिला. चिकन बनवायचं कारण चिकन अगोदर आपण बनवून घेऊ, नाहीतर मग खराब होईल चिकन. त्याच्या अगोदरच आपण चिकन बनवून घेऊ. कांदा मस्त कटिंग करून घेऊ पटापट. खोबऱ्यापेक्षा आहे ना कांद्यामध्ये कांदा टोमॅटो असला तर लय भारी, जबरदस्त. कांदा इकडं मस्त आपला कटिंग करून झालाय. आज बोयटं भेटली असते निखिल पट बॉटलीला.
का? आज काय?
बोयट पाणी आज कमी झाले का? उद्या आता बोयटं पकडाय. हा.
आला आला पाऊस आला.
आला पाऊस.
नाही आला, लगेच आला.
आपलं जेवण चूल पेटल्यावरती पाऊस आला तरी चालेल, आत्ता नाही आला पाहिजे. नाही निखिल? इकडं मस्त आपण कटिंग करून घेऊ पटापट. मिरची थोडी तिखट नको ना जास्त.
हा.
लसूण मस्त इकडं सोलून घेऊ आपण. इकडं मस्त आपण मग लसूण कटिंग करून घेऊ. आपला टोमॅटो, कोथिंबीर, मिरची, कांदा सगळा कटिंग करून झालाय. आता फक्त आपल्याला करायचे आहे लसूण. तर इकडे मस्त आपण चिकन धुवून घेऊ. इकडं मस्त आपण मसाला वगैरे लावून ठेवू. दही टाकून घेऊ. घरगुती मसाला म्हणजे आपण मॅरिनेट करून ठेवू याला. आणि हा बटर चिकन मसाला आपण थोडा पण टाकून घेऊ आपण, कारण ह्याच्यामध्ये चिकन जबरदस्त होते. तर थोडा आपण त्याला मॅरिनेट करायसाठी आपण ठेवू त्याला पहिला. लिंबू इकडे घेतला आपण मस्तपैकी लिंबू. लिंबू पण मस्त पिळून घेऊ त्यात.
ते बघा मस्त आहे ना, त्याला मसाला वगैरे लावून घेतलाय.
ते नाही रे.
डायरेक्ट आपण इकडे टाकू पहिले लसूण, कांदा कांदा टाकून घेऊ. कांदा मस्तपैकी आपण भाजून घेऊया पहिला. निखिल व्हिडिओ बघतोय, पहिला डाउनलोड करून ठेवलेल्या जुन्या व्हिडिओ ना. मोबाईल यांच्या हातातून सुटतच नाही. जुनी, जाम जुनी आहे ते व्हिडिओ. करकीला चिंबोऱ्या पकडलेल्या. चला, टोमॅटो पण टाकून घेऊ पहिला.
बोलला असता तर मी घेऊन आलो.
सगळ्यात आधी टाकू आपण बटर मसाला. इकडे आहे आपला घरगुती मसाला आणि इकडे हल्दी पावडर. ओके, तर मस्त वाटतं आपला बटर मसाला फ्लेवर जबरदस्त. जबरदस्त आहे ना, इकडं स्मेल पण सुटलाय जबरदस्त. तर चिकन मसाला आपला आज मस्त रेडी होतोय. त्याच्यामध्ये मस्त मस्त आपण बटर टाकणार आहोत. हे बघा, बटर टाकलाय मस्त, बटर फ्लेवर मस्त इकडे रेडी होतोय. केलीची पानांतच काय तांदवडीची हवी इथं आहेत ती खाली.
केलीचा पण कुठं चांदवड? चांदवडीची पानं खाते रे.
हे घे चाकू घेऊन जा.
केलीचा पाहिजे.
आणि केली चांद याची केलीची पानं आहेत बघ खाली, केल आहे बघ इथं डवऱ्यात. साहिल गेलाय केलीची पानं आणायला. एक दोन आण कडना ह्याने आणलेत मस्त पानं केलीची. त्यातला एक तो अर्धा तुकडा करतोस काय ह्याच्यावरती टाकायला, कारण आपल्याकडे प्लेट नाही तेवढा. अर्धा कर तेवढा, तो फाटला तेवढा कर असा. हा पूर्ण काप तसा.
हा?
हा तो तसा काप डायरेक्ट.
दे, तर मस्त इकडं आपण ठेवू पहिला केलीचा पान, पण मस्त प्लेट पूर्ण झाकला ना. चला अजून आहे ना 5 ते 10 मिनिटं ठेवू असाच. तर इकडं आहे ना आपली, इथं 10 मिनिटं झालेत. 10 मिनिटानंतर आपला चिकन ओके मस्त आहे ना, इकडं शिजला आपलं चिकन. ओके
एकच
एकच आहे, एकच आहे, इथेच टाकायची ना.
पाऊस येतोय पण पेटेल काय?
पाऊस येतोय. माझ्या हातावर टाकली असती. चुली तर चुलीला दगडी लावल्या तिथं. बघूया पाऊस नाही आला तर आपण चूल पेटवू. पाऊस येतोय संध्याकाळच्या टायमात,
कसला पेटतो?
पाऊस येतोय. <laughs>
थोडीशी पेटव ना, मस्त वाटेल.
नाही नंतर पेटव,
आला तर पाऊस कसली पेटल.
इथं पेटव.
हा मस्त.
सूर्य मावळतीला गेला आणि अचानक म्हणजे याला अचानक आहे ना कॉल आलाय आणि ह्याचा भावाचा ऍक्सिडेंट झालाय असा समजलाय. खरा नसला तर लय बरं होईल ना.
लागला बिगला नसला तर बरं होईल. लय
लागला नाही पाहिजे टेन्शन.
मागे टाकला. अजून गेली रे. बघतो अजून बघ.
आपण इकडे ठेवलाय मस्त भात आपल्याला रात्रीला जेवण्यासाठी. इस्तो पेटणार ना आपली,
नाही खालच्या साईडला उघडला पाऊस.
काल पाऊस गेला तरी इस्तो पेटवतो. पाऊस आहे ना आता जाते वेळी संध्याकाळच्या टायमात म्हणजे पाऊस थोडा तरी लागतोच. आणि आता चालू झालाय रिमझिम रिमझिम पाऊस. संध्याकाळची पाऊस वाढू शकतो. आणि इथून आहे ना झोपून मस्त नजारा वाटतोय समोरचा, एकच नंबर.
इथे पाऊस चालू.
संध्याकाळची हा संध्याकाळी आहे ना ह्या वलेला खुबे पण चांगले भेटतील समोर. आणि समोर जो कातलबाग दिसतोय ना त्या कातलाला रात्रीचे खुबे भरपूर निघतात ना. साहिल बरेच वेळा आलाय ना साहिल?
हो इकडं
तू आलेलास काय डवऱ्याच्या वलेला कधी?
मग जा मला.
कशाला? खेकड्याला, खुब्याला
हो उभ्या ना खेकड्याला.
भेटतात?
मग
खालच्या साईडला चांगले भेटतील. मी एकदा पण नाही आलो ह्या वल्याला, कारण आमचा घर लांब पडतो तिकडून.
लांब आहे ही पण नदी.
हो लांब आहे कमी तर आता यायलाच आपल्याला अर्धा तास लागला.
तास.
तर आहे ना लवकरच आपला आहे ना जेवण, तर लवकरच जेवण तयार झालाय. तर मस्त आता जेवायच्या टायमावर आपण जेवून घेऊ नंतर. तर आता टाइमपाससाठी आम्ही काहीतरी पिक्चर वगैरे बघतो ना. हे काय आहे तो?
तारक मेहता.
तारक मेहता का उलटा चष्मा. आज आपण खेकडे मासे वगैरे पकडायला जाणार नाही, आज मस्त आपण टेंटमध्येच राहू. कारण संध्याकाळचा टाइम झाला ना की मच्छर चावते.
मच्छर आले.
मच्छर आले ना. आणि इस्तो जर नाही पेटवली ना तर मच्छर येईल. संध्याकाळचा टाइम आहे आणि मच्छर पण थोडीफार यायला लागली ना आतमध्ये, त्याच्यामुळे आपण इस्तो पेटवली. धूर वगैरे झाला तर मच्छर पण थोडी गायब होते. पेटलेली जवळ पान पण हे झालं. सगळीकडे धुक्का उडला. आणि धुक्का बघा समोर जबरदस्त वाटतंय संध्याकाळच्या टायमात.
झाल्या.
लय भारी ना.
हम्म. अबे इकडं पण पडलाय खाली.
तिकडे बघा समोर संध्याकाळच्या टायमात बघू शकता मस्त समोर आपल्याला धुक्का दिसतोय डोंगरा साईडला जबरदस्त. कारण पूर्ण कातल भाग आहे आणि हा धुक्का जास्त कातल भाग असतो ना त्याच भागाला का धुक्का बघायला भेटेल आपल्याला. बघा जबरदस्त. बहुतेक कालोख व्हायला आला. आणि आता आहे ना दव पाडायची पण सुरुवात झाली थोडीफार. तर आपले हे फाटे आहेत ना पूर्ण दमट झाली दव पाडून, त्याच्यामुळे इस्तो पण व्यवस्थित पेटत नाही बघा. फक्त धूर झालाय, धूर झाला तर मच्छर गायब होईल. टिटिवऱ्या ओरडताय बघा, मला वाटतं डुकरं आली असतील जवळ ना.
हम्म.
डुकरं आली ना जवळ तर अशी टिटिवऱ्या वगैरे ओरडत राहतात.
कोणता तो आणि कुठला आला ना.
तिकडून येतात ना आता उतरतील ना पाणी प्यायला वगैरे.
तुला काय दिसलाय?
आपण.
एवढं वास मारलं कोणी.
त्या वरच्या साईडला आहे ना तिकडे पाणी वगैरे आहे इकडे पिण्यासाठी, तर तिकडून डुकरं वगैरे काय ना काहीतरी उतरले असतील, त्याच्यामुळे इकडे टिटिवऱ्या ओरडतायत. नाही असंच वाटतंय.
हम्म.
ठीक आहे.
मित्रांनो 8:30 झाले, तर पहिला जेवून घेऊ आपण ना.
कुठलं कपला कपला पाहिजे ते. ओके देव.
राहू दे की प्लेट आहेत ना. पटकन भात आहे ना अजूनपर्यंत मस्त गरम राहिलाय बघ. पहिला गरम गरम एकदम. आपला चिकन वाटे रस्सा आणले, वाटे वगैरे आले कुठं. तर या मित्रांनो जेवायला पंगत बसले आपली जेवायला.
मस्त आहे.
आणि आजचा बटर चिकन आहे ना एकदम सॉलिड झालाय. अरे जबरदस्त एकदम, गिरी बी जबरदस्त झाले ना.
हा.
कालोख झाला भरपूर, म्हणजे की जेवलो आणि थोडा आराम करूया, काय ना काहीतरी टाइमपास करू. कारण खेकड्यांना वगैरे जायचं असता तर गेलो असतो, कारण ह्या साईडला खेकडे जास्त नाही भेटत ना, मला तर माहिती आहे. हा बोलतो निखिल बोलतो आणतो खेकड्या, काय माहिती गेलेला कधी भेटलेला ना.
इकडे नाही एवढं.
भेटलेल्या एकदा दोनदा आले.
हा जो वाला आहे ना त्याला जास्त खेकडे वगैरे नसतात ना, तर टाइमपाससाठी गेलो असतो खेकडे पकडायला. तर मित्रांनो आहे ना संध्याकाळच्या टायमाला कमीत कमी 5:30-6 वाजता काहीतरी साहिलच्या भावाचा ॲक्सिडेंट झाला. आणि त्या ॲक्सिडेंटला म्हणजे ॲक्सिडेंट झाला तर असं वाटलं नव्हतं की एवढा लागेल म्हणून. पप्पांना फोन केला तर बोलले काही कमी लागला असं, म्हणजे त्यांना पण माहिती नव्हता. आणि आत्ता आत्ता आहे ना जस्ट कॉल आला ना साहिलला, काय बोलले पप्पा?
हो. नाही नाही, मुरुटा नेलाय ना आता, काय ते आर्मिट करतात का, आर्मिट करणारच होतं बोलतात.
तुला पण जायला लागेल ना तिथं.
मला पण बघतो जायला लागलं गाडी.
तर मित्रांनो आपल्याला फुल नाईट कॅम्पिंग करायची होती इथं आणि आपण गावापासून अर्धा तास जास्त लांब आलो आहे. तर ॲक्सिडेंट झाला आणि त्याचे किती लागला आहे ना ते पण आपल्याला एवढं माहिती नाही. तर पटकन इथनं जाऊ, इथे जायला इथून आपल्याला घरी जायला अर्धा तास लागणार आहे आणि तिथून मुरुडला हॉस्पिटलमध्ये पोहोचायला अर्धा तास लागले, म्हणजे 1 तास लागणार आहे. तर आता 9:15 झालेत, तर पटकन इथून निघूया. पटकन टेंट काढू आणि पटापट बघूया, कारण किती लागला आहे ते पण अजून माहिती नाही आपल्याला. तर इथून जायला लागेल आपल्याला.
तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चला.